नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपला शिवण क्लासचा सातवा दिवस आहे. तर आज आपण बाहीचं कटिंग बघणार आहोत. मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण बाही कटिंगचाही व्हिडिओ अपलोड करणार आहोत आणि त्यामध्ये मी तुम्हाला बाही कटिंगचा चार्ट दाखवणार आहे. याच्या अगोदर मी जो व्हिडिओ अपलोड केलेला त्यामध्ये आपण कटोरी ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघितलेली आहे आणि कटोरी ब्लाऊजचा चार्टही चॅनलवरती आपले अपलोड आहे, तोही तुम्ही बघू शकता. इथं आपण आज बाही कटिंगचा चार्ट बघणार आहोत. म्हणजे तुम्ही कुठल्याही साईजची बाही आणि कितीही इंचाच्या असू द्या सहज कटिंग करू शकता. अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत जी बाही आहे ती तुम्ही कट करू शकता साईजची, आणि प्रत्येक उंचीची बाही तुम्ही इथं सहजपणे कट करू शकता. त्यासाठी तो जो चार्ट आहे तो तुम्ही मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही तो बघायचा आहे. जी बाही असते आपली परफेक्ट व्यवस्थित अशी आली तरच आपला ब्लाऊज व्यवस्थित येतो. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईकही करा. आणि मी इथं तुम्हाला बाहीची मापेही सांगणार आहे आणि चार्टही दाखवणार आहे. त्यासाठी आपण ब्लाऊज घेतलेला आहे, आपला चार्ट घेतलेला आहे आणि एक पेपर घेतलेला आहे. त्यासोबत मी तुम्हाला एक बाहीची कटिंगही करून दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर बघा आपण कसं ब्लाऊजचं माप, बाहीचं माप कसं घ्यायचं ते बघूयात. सर्वात अगोदर ब्लाऊज आपला सरळ ठेवून घ्यायचा असतो आणि ही जी आहे शोल्डरपासून इथपर्यंत आपली ही आहे बाहीची उंची, हा पॉईंट आहे बाहीची उंची. त्याच्यानंतर आपलं हे जे असतं ते बाहीची रुंदी इथून घ्यायची असते, अशा पद्धतीनं इकडून अशी बाहीची रुंदी घ्यायची असते. पण बाही रुंदीसाठी मी तुम्हाला एक ट्रिक वापरणार आहे, हे घेताना चुकू शकतं, त्यामुळं बाही रुंदीसाठी काय ट्रिक वापरायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि हा जो असतो तो आपला दंडघेर. बाही कटिंग करताना तीन चार पॉईंट असतात, उंची, बाहीची रुंदी आणि दंडघेर. आणि कॅप हाईट ही आपल्याला उंचीनुसार घ्यायची असते, तर ब्लाऊजच्या मापावरून घेता येत नाही, आपण उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची असते. तर बघा असं मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. बाही रुंदी तुम्ही इथून घेऊ नका कारण चुकू शकतं. बाही रुंदीसाठी एक ट्रिक आहे, ती ट्रिक काय आहे ती तुम्हाला चार्टमध्ये बघायला मिळेल. आणि दंडघेर आहे तो आपला हा जो दंडघेर घ्यायचा असतो त्यामध्ये शिलाई मार्जिन जे आहे ते दीड इंच मिक्स करायचं आहे, तेही मी तुम्हाला इथं बाही कटिंग चार्टमध्ये दिलेलं आहे. दंडघेर दंडघेर प्लस शिलाई मार्जिन असं लिहिलेलं आहे. त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, हा जो दंडघेर आहे तो घ्यायचा आणि आपण ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन दीड इंच ॲड करतो, हे जे आतलं शिलाई मार्जिन असतं ते पण आपल्याला भा त्यामध्ये ॲड करायचं असतं. म्हणून जिथं मी लिहिलेलं आहे दंडघेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, त्यावेळेस तुम्ही हा तुमचा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. ही बाही उंची, बाही रुंदी, दंडघेर आणि कॅप हाईट साईजनुसार आहे. तर चला आता मी तुम्हाला ब्लाऊजचं माप सांगितलेलं आहे कसं घ्यायचं ते. तर आता आपण इथं चार्ट बघूया. तर बघा हा आपला bhai cutting चार्ट आहे. इथं मी साईज लिहिलेली आहे, छातीचा चौथा भाग लिहिलेला आहे, त्याच्यानंतर दंडघेर प्लस शिलाई मार्जिन लिहिलेलं आहे. एकूण बाहीची रुंदी किती आहे ती घ्यायची, म्हणजे बाहीची रुंदी किती घ्यायची ती लिहिली आहे. बाहीची उंची किती असल्यानंतर खुल्या भागाकडून कॅप हाईट किती घ्यायची तेही दिलेलं आहे, पूर्ण दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला साईजचा छातीचा चौथा भाग करायची गरज पडणार नाही. तुम्हाला सहज तुम्ही हा चार्ट बघून कुठल्याही साईजची किंवा कितीही उंचीची बाही तुम्ही सहज कट करू शकता. त्यामुळे तुम्ही वही पेन घेऊन हा आपला चार्ट जो आहे तो तुम्ही लिहून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला परत कटिंग करताना तो बरोबर लक्षात येईल. तर एक एक पॉईंट बघूया आपण आता. आता अठ्ठावीस साईज आहे आपली, छातीचा चौथा भाग येतो सात इंच, सात चौक अठ्ठावीस, सात छातीचा चौथा भाग येतो सात इंच. तर दंडघेर आणि शिलाई मार्जिन प्लस दीड इंच, दंडघेर प्लस शिलाई मार्जिन दीड इंच असं लिहिलेलं आहे. तर आपण एक ट्रिक मी तुम्हाला म्हणलेलं ती बाही रुंदी कशी घ्यायची, तर छातीचा चौथा भाग बाही रुंदीसाठी वापरायचा. कि कुठल्याही साईजची बाही असू द्या तुमची, कुठल्याही साईजची, त्याचा चौथा भाग तुम्ही बाही रुंदीसाठी वापरायचा आहे. म्हणजे अठ्ठावीस साईजची बाही आहे तर सात इंच आपल्याला बाहीची रुंदी घ्यायची आहे अशा प्रमाणे. आणि ही कॅप हाईट आहे ते नंतर सांगते, अगोदर साईजचं सांगते आणि त्याच्यानंतर कॅप हाईटचं सांगते, म्हणजे तुमच्या दोन्ही पॉईंट लक्षात येतील. त्याच्यानंतर तीस साईजचा छातीचा चौथा भाग येतो साडेसात इंच, दंडघेर दीड इंच घ्यायचा आहे, दंडघेर प्लस शिलाई मार्जिन दीड इंच आणि एकूण बाहीची रुंदी आपल्याला साडेसात इंच घ्यायची आहे, सात पॉईंट पाच म्हणजे साडेसात इंच. आता आपलं बत्तीस साईज आहे, बत्तीस साईजचा छातीचा चौथा भाग येतो आठ इंच, दंडघेर प्लस दीड इंच घ्यायचं, एकूण बाहीची रुंदी आपल्याला आठ इंच घ्यायची आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग जे आहे ते बाही रुंदीसाठी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपलं साडेआठ इंच म्हणजे चौतीस साईज आहे, छातीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच, दंडघेर प्लस शिलाई मार्जिन, त्याच्यानंतर बाही रुंदी आपल्याला साडेआठ इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला छत्तीस साईज आहे तर नऊ इंच छातीचा चौथा भाग येतो, दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे दंडघेर घेऊन आणि एकूण बाही रुंदी आपल्याला नऊ इंच घ्यायची आहे. तर अडोतीसचा आहे आपल्याला इथं अडोतीसचा छातीचा चौथा भाग येतो साडेनऊ, दंडघेर प्लस शिलाई मार्जिन, त्याच्यानंतर एकूण बाही रुंदी साडेनऊ इंच. चाळीसचा येतं दहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन, बाही रुंदी दहा इंच घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीनं प्रत्येक साईजचं तुम्हाला घ्यायचं आहे. ते कसं घ्यायचं मी तुम्हाला एक बाही कटिंग करून दाखवते. त्याच्यानंतर आता एक कॅप हाईट आहे, तर ही कॅप हाईट कशी घ्यायची, तर आता बाहीची उंची आपल्याला किती असल्यानंतर खुल्या भागाकडून कॅप हाईट किती घ्यायची हे मी मी तुम्हाला सांगणार आहे. जर बाहीची उंची दोन इंच असेल तर एक इंच कॅप हाईट घ्यायचं आहे, तीन आणि साडेतीन इंच असेल तर दीड घ्यायचं आहे, चार आणि साडेचार असेल तर दोन इंच घ्यायचं आहे. तर इथं मी तुम्हाला आता बाहीची कटिंग करून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला कॅप हाईट कुठल्या भागाकडून कशी घ्यायची ते लक्षात येईल. आता आपण बाहीची कटिंग करून घेऊयात. अगोदर पेपर आहे तो सरळ करून घेऊयात आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला पूर्ण जी कॅप हाईट आहे ती सांगणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही लिहून घ्यायचं आहे.
तर बघा, बंद बाजूवरती उंची टाकायची आहे. नेहमी आपल्याला काय करायचं आहे, बंद बाजूवरती उंची टाकायची. डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, बंद बाजूवरती उंची टाकायची आणि परत कॅप हाईट कशी घ्यायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला किती इंचाची बाही कट करायची आहे तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार, मापानुसार, आवडीनुसार घेऊ शकता. इथं आपण बघा सहा इंचाची बाही घेऊयात. आता एक पॉईंट म्हणजे अस्तरची बाही असेल तर अर्धा इंच मिक्स करायचं, बिगर अस्तरची असेल तर दीड इंच मिक्स करायचं. आपण इथं अस्तरच्या बाहीसाठी कटिंग करूयात, म्हणजे साडेसहा इंच घ्यायचं आहे. आपलं हे अर्धा इंच अगोदर शिलाई मार्जिन घ्यायचं, इकडच्या साईडला जे आहे ते पहिलं अगोदर अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला सहा इंच आपली बाहीची तयार उंची घ्यायची आहे. आणि किती कुठल्या साईजच्या ब्लाऊजसाठी घ्यायचं आहे, तर आता आपण हे छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी म्हणलं तर आपलं छत्तीस साईजच्या ब्लाऊजचं माप बघायचं आहे आपल्याला. आपला ब्लाऊज आहे छत्तीस साईजचा, साईज आहे आपली छत्तीस, तर छातीचा चौथा भाग येतो नऊ इंच आणि दंडघेर प्लस शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायचं. आणि बाहीची एकूण रुंदी आपल्याला किती घ्यायचं आहे, बरोबर नऊ इंच घ्यायचे आहे. तर हा चार्ट तुम्ही बघू शकता आणि लिहूनही घेऊ शकता. तर बघा आपल्याला किती घ्यायचं आहे, बाहीची रुंदी नऊ इंच घ्यायची आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग जो आहे तो कुठल्याही साईजचा असू दे बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. तर आपण इथं आता नऊ इंच इकडच्या साईडला घ्यायचं आहे. तर आपण इकडच्या साईडला नऊ इंच घ्यायचा आणि नऊ इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. परत इकडच्याही साईडला आपल्याला नऊ इंच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे जे आहे नऊ इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे झालेलं आहे. तर आता इकडच्याही साईडला आपण लाईन आखून घ्यायची आहे नऊ इंचाची, म्हणजे ही बाही उंचीची आहे. बाही उंची जी घेतली आपण तिकडल्या साईडलाही घेऊयात, म्हणजे परफेक्ट येईल. त्याच्यानंतर आता आपली बाही ही किती इंचाची घेतलेली आहे, सहा इंचाची. तर आणि अर्धा इंच जे शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे त्याला सोडून आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. म्हणजे बाही किती उंचीची आहे, सहा इंचाची. तर तुम्ही अस्तरची, तुम्हाला काय वाटेल आता, तर अस्तरची बाही असेल तर दीड इंच कॅप हाईट मिक्स केलं म्हणून आपण साडेसात इंचाची बाही घ्यायची का, बाहीचं कॅप हाईट घ्यायचं का, तर नाही. जी तुमची तयार बाही आहे, बाहीची उंची आहे, म्हणजे हे शिलाई मार्जिन आहे आपलं, हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. म्हणजे शिलाई मार्जिन सोडून जी बाहीची तयार उंची आहे, ही जी बाहीची तयार उंची आहे याचंच कॅप हाईट घ्यायचं आहे. म्हणजे कितीही असू द्या, सहा असेल तर सहा इंचला जितकं कॅप हाईट आहे तितकं घ्या, पाच असेल चार दोन सात आठ नऊ दहा कितीही असू द्या, बाहीची तयार उंची बघायची आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला अस्तरचा ब्लाऊज करायचा असेल तर अर्धा इंच मिक्स करा, बिगर अस्तरचा करायचा असेल तर दीड इंच मिक्स करा. म्हणजे शिलाई मार्जिन सोडून जेवढी आपली बाहीची उंची तयार आहे त्या त्यानुसार कॅप हाईट घ्यायची आहे. तर बाहीची उंची आपली इथं किती आहे, सहा इंच आहे. तर सहा इंचसाठी आपल्याला कॅप हाईट किती आहे ते बघून घ्यायचं आहे. मग आपली बाही जी आहे ती सहा इंच आहे. सहा इंचसाठी आपल्याला तीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. तर ते तीन इंच कसं घ्यायचं, तर बघा आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. हा बंद, ही बंद बाजू आहे, ही खुली बाजू आहे. तर खुल्या बाजूकडून आपल्याला इथं तीन इंच घ्यायचं आहे अशा पद्धतीनं इथं.
बरोबर इथं तीन इंच घ्यायचं आहे. तीन इंच घेतल्याच्या ठिकाणी आपल्याला इथं खाली दीड इंच घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी कॅप हाईट घेतली त्या ठिकाणी दीड इंच घ्यायचं आहे. कुठल्याही साईजला हीच ट्रिक वा पद्धत वापरायची, म्हणजे कॅप हाईट घ्यायचं तिथं लगेच दीड इंच घ्यायचं, परत इथंही दीड इंच घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला इथून ह्या पॉईंटला गोलमध्ये जॉईन व्हायचं आहे. ह्या पॉईंटला आपल्याला दीड इंचाच्या. तर होताना काय करायचं, सुरुवातीला अशा पद्धतीने जॉईन व्हायचं आहे. जास्तही बाहेर जायचं नाही, जास्ती आतल्या बाजूने जॉईन नाही व्हायचं, व्यवस्थित असं असं जॉईन व्हायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा आकार द्यायचा आहे. दुसरा आकार देताना आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. थोडंसं पेनाचं हे झालेलं आहे त्यामुळे मी खडूनी मार्क करत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले दोन्ही आकार देऊन झालेले आहेत. अगोदर वरच्या साईडने असा आकार देत ह्या मार्कला जॉईन व्हायचं दीड इंचाच्या, परत इथून आकार द्यायला सुरुवात करायची आहे आणि हे असं एक आकार देऊन परत ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे. म्हणजे ह्या दोन्हीच्या मधलं जे अंतर आहे हे आलेलं आहे ते अर्धा किंवा पाऊण इंच आलं पाहिजे परफेक्ट. त्याच्यानंतर आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. म्हणजे ब्लाऊजचा तुमचा जितका दंडघेर आहे म्हणजे दंडघेर प्लस शिलाई मार्जिन तो पॉईंट आला इथं आपला. तर हे दंडघेर आपलं तयार जितकं आहे तितकं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. म्हणजे मी तुम्हाला चार्टमध्ये पूर्ण सांगितलेलं आहे, तुमचा एकही पॉईंट मिस होऊ न होऊ देऊ नका आणि परफेक्ट असं करा. तर सव्वा पाच इंच आपला दंडघेर आहे, सव्वा पाच इंच घ्यायचं, त्याच्यानंतर त्यामध्ये दीड इंच मिक्स करायचं. तर इकडच्या साईडला आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. अगोदर बरोबर सव्वा पाच इंच घ्यायचं, त्याच्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आणि हे क्रॉसमध्ये आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे असं वरपर्यंत. आणि हे आपलं शिलाई मार्जिनचे पण मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा हे जे आहे ते आपला हा दंडघेर, हे शिलाई मार्जिन, हे एक्स्ट्राचं अंतर आपल्याला कट करायचं आहे. तर इथं अशा पद्धतीने मी तुम्हाला बाहीचं कटिंग करायला करायला सांगितलेलं आहे. तर कुठला भाग कुठं घ्यायचा तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे उंची कुठं घ्यायची, कॅप हाईट कुठं घ्यायची. तर आणखीन एक वेळेस सांगते, डबल फोल्ड पेपर घ्यायचा, फोल्ड बाजू म्हणजे बंद बाजूवरती उंची टाकायची. अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच मिक्स करायचा, बिगर अस्तरचा असेल तर दीड इंच मिक्स करायचं. आणि कुठल्या साईजचं घ्यायचं आहे त्या छातीचा चौथा भाग घ्यायचा. आपण इथं छत्तीस साईजसाठी बनवत आहोत म्हणून नऊ इंच घेतलं आणि नऊ इंचाचा पूर्ण असा बॉक्स तयार करून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला खुल्या भागाकडून उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची आहे. बाहीची उंची सहा आहे म्हणून तीन इंच घेतलेला आहे. तीन इंच घेतलं, लगेच इथं दीड इंचावरती मार्क केलं, खाली घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथंही खाली दीड इंच घेतलं आणि ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचापर्यंत गोलमध्ये जोडलेला आहे. त्याच्यानंतर खालचा जो आकार आहे तो दिला. त्याच्यानंतर इथं दीड इंच घेतलं, दंडघेर घेतला आणि इथं दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि क्रॉसमध्ये दोन्ही लाईन आखून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे कट करायचं आहे. तर कट करताना वरतून कट करायचा आहे, एक्स्ट्राचा जो भाग आहे तो अगोदर कट करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला हे दीड इंच जे शिलाई मार्जिन आहे ते कट करायचं आहे. तर तुम्ही चॅनलवरचे शिवण क्लासचे पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सुरुवातीपासून घर बसल्या मोफत शिवण क्लास शिकायला मिळेल. आणि आता उकलून घेतल्याच्या नंतर हे जे मार्किंग केलेलं आहे ते कट करायचं आहे. आणि जी खोलगट बाजू आहे, म्हणजे आता जो आपण भाग कट केला, आग आतमधून आकार दिलेला, ही खोलगटची बाजू आहे ती आपल्याला ब्लाऊजच्या समोरील भागाला लावायची असते नेहमी. त्यामुळे तुम्ही इथं लिहून घ्यायचं आहे, बाही कट झाली, समोरचा भाग कट केला तर ही बाजू जी आहे ती आपली समोरील बाजू आहे असं लिहायचं आहे आपल्याला. तर ही आपली समोरची बाजू आहे, खोलगट बाजू समोर बाजू जोडायची, हा पॉईंट लक्षात ठेवायचा. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथं चार्ट दाखवलेला आहे, bhai cutting ही करून दाखवलेली आहे. जे राहिलेले आहे ते सांगणार आहे. पहिल्यापासून मी तुम्हाला बाही उंचीचं दाखवते. जर तुमची बाहीची उंची दोन इंच असेल तर तुम्हाला कॅप हाईट जे आहे ते एक इंच घ्यायचे आहे. बघा, दोन इंच बाहीची उंची असेल तर कॅप हाईट एक इंच घ्यायचं. तीन आणि साडेतीन इंच उंची असेल तर दीड इंच कॅप हाईट घ्यायची आहे खुल्या भागाकडून, जसं मी आता घेतलं तसं. त्याच्यानंतर चार साडेचार असेल तर दोन इंच घ्यायचं आहे. पाच आणि साडेपाच असेल तर अडीच इंच घ्यायचं आहे. सहा इंच असेल तर तीन इंच घ्यायचं आहे. आणि परत साडेसहाच्या जी पुढची बाही आहे, साडेसहापासून जे अठरा एकोणीस पर्यंत जी बाही आहे त्यांच्यासाठी तुम्ही साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. त्याच्यासाठी कंपल्सरी साडेतीन इंच घ्यायचं आहे. कुठल्या तर साडेसहा इंचाच्या पुढच्या जी bhai cutting आहे त्यांच्यासाठी साडेतीन इंच घ्यायचं आहे. ड्रेससाठी पण ही कटिंग करू शकता बाहीचं तुम्ही आणि ब्लाऊजसाठीही करू शकता. एकोणीस इंचापर्यंत दिलेला आहे, त्याच्या पुढच्यासाठी आपल्याला साडेतीन इंच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला इथं बाही रुंदी किती घ्यायची आणि कॅप हाईट किती घ्यायची आणि कटिंग कसं करायचं ते पूर्ण मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. तर हा चार्ट तुम्ही लिहून घ्या वहीमध्ये आणि अशा पद्धतीने परफेक्ट असं कटिंग करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि तुम्हाला पूर्ण शिवण क्लासचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणखीन काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.